साहेब, अनेकदा भाषणांमधून तुम्ही हा आरोप केलेला आहे की दक्षिण पश्चिममधून तुम्हाला भाजपकडनं ऑफर करण्यात आली होती की ही सीट तुम्ही लढा आणि तुम्हाला मंत्रिपदाचं सुद्धा आमिष दाखवण्यात आलं होतं, यात कितपत तथ्य आहे?
दोन हजार नऊला पण मला तशा पद्धतीची ऑफर होती आणि बनवारीलाल पुरोहित आणि योगानंद काळे सर आणि एक अप्पा कुलकर्णी असे तीन लोक आले होते, त्यांनी ती ऑफर केली होती. मात्र माझा जो लढा आहे हा विचारधारेचा आहे, हा पदाचा नाही, सत्तेचा नाही. आणि त्यानंतर दोन हजार चौदामध्ये पण तीच ऑफर होती, दोन हजार एकोणीसमध्ये पण होती. अगदी अलीकडे चंद्रशेखर बावनकुळेंची विधान परिषद पण मला ऑफर होती. आणि आता दोन हजार चोवीसची दक्षिण पश्चिमची पण ऑफर होती. आणि वेळप्रसंगी ते कुणा पहिल्या दोन हजार नऊची नावं सांगितली की कोण प्रत्यक्ष आलं होतं, चौदा, एकोणवीस आणि विधान परिषदची आणि आताची वेळप्रसंग आला तर ती नावं मी डिस्क्लोज करून टाकेल.
काय या निवडणुकीकडे कसे बघता, कुठपर्यंत आलाय आता प्रचार आणि ते जनतेचा कौल काय वाटतो तुम्हाला?
ही निवडणूक लोक लोक लढून राहिलेली आहे निवडणूक आणि ही लोकांच्या अधिकाराची निवडणूक आहे, न्यायाची आहे, हक्काची आहे आणि संविधानिक अधिकाराची आहे. ज्या पद्धतीचं राजकारण ह्या राज्यामध्ये सुरू आहे ते राजकारण लोकांना आवडलेलं नाही आहे. तोडाफोडीचं राजकारण, भ्रष्टाचाराचं राजकारण आणि नागरिकांना इतकं कमकुवत करून ठेवणे की सरकारच्या सगळ्या योजना ज्या आहेत त्या फक्त दाखवण्यापुरत्या आहेत, मात्र त्यांचे जे संविधानिक हक्क आहे, शिक्षण, आरोग्य, तुमचं रोजगार, अनियंत्रित महागाई ह्या संपूर्ण गोष्टींनी जनता त्रासलेली आहे. त्यामुळे जनतेला आता बदल हवा आहे आणि यावेळेस निश्चितच लोक बदल करतील असा मला विश्वास आहे.
मागच्या तेवीस सप्टेंबर आणि यंदा वीस जुलैचा पाऊस, अतिवृष्टी आणि लोकांची झालेली दाणादाण हे जेव्हा मतदारसंघात फेरफटका मारतो तो रोष अजून जनतेमधला गेलेला नाही आहे. तेव्हा सरकार धावून आली नाही, शहरातले नेते धावून आले नाही असा त्यांचा आरोप आहे.
अगदी बरोबर आहे, कारण सिमेंट रस्त्याचं काम करत असताना त्याचं कुठलंही नियोजन झालं नाही, त्याच्या ड्रेनेजची कुठलीही व्यवस्था केली नाही, फक्त कार्पेटिंग करण्यापुरतं यांनी सिमेंट रस्त्याचे काम केले आणि ते फक्त दिखावा म्हणून केलेलं आहे आणि त्यातून मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. जवळजवळ तीस तीस टक्क्यापर्यंत ते कॉन्ट्रॅक्टरकडून कमिशन त्या रस्त्यांमध्ये घेतलेलं आहे. आजही तुम्ही चला ह्याच दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघातल्या रस्त्याची क्वालिटी, ज्या सिमेंट रस्त्याची गॅरंटी हे पन्नास वर्षाची घेत होते ते एक वर्षामध्ये उखडलेले मला ह्या प्रचार दौऱ्यामध्ये पाहायला मिळालेले आहे. आणि त्यामुळे लोकांच्या घरामध्ये पावसाळ्यात थोडंसं जरी पाऊस झाला तरी पाणी तुंबतं, घरामध्ये पाणी जातं आणि अनेक लोकांचे वस्तू खराब झालेले आहेत, घरातले गृहोपयोगी वस्तू त्यांच्या खराब झालेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांचा रोष आहे.
गुडधे साहेब, दुकानदारांमध्ये सुद्धा रोष आहे, त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यांना सुद्धा काहीच मोबदला मिळाला नाही. आणि दुसरं, पर्यावरणवादी यांनी तर व्हॉट्सअपवर चळवळ चालवलेली आहे ग्रीन नागपूरवाल्यांनी.
साहेब, पर्यावरणाचा आणि भारतीय जनता पक्षाचा काही संबंध नाही. यांचा संबंध फक्त पैशाशी आहे आणि सत्तेशी आहे. यांना फक्त सत्ता पाहिजे कुठल्याही किमतीत. ते पर्यावरणाच्या कॉस्टवरही यांना सत्ता पाहिजे आहे आणि पैसा पाहिजे. आणि डेव्हलपमेंटच्या नावावर फक्त पैसा लुटणे, सौंदर्यीकरणाच्या नावावर पैसा लुटणे आणि याच पैशाच्या माध्यमातून निवडणुका लढणे हेच काम यांचं राहिलेलं आहे.
दक्षिण पश्चिमचे आमदार झाल्यानंतर काय बदल घडवाल तुमच्या मतदारसंघामध्ये?
लोकांना जो हवा असेल तो मी बदल घडवेल, कारण माझा लादणार नाही, विकास लादणार नाही.
लादणार नाही, विकास लादणार नाही. धन्यवाद.